नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आमच्या बांधकाम कामगारांसाठी आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण बांधकाम कामगार योजनेचे बरेच फसवेगिरीचे धंदे आता मार्केटमध्ये सुरू आहेत. त्याच्यावरच आळा घालण्यासाठी मंत्रिमंडळातील आपले बांधकाम कामगार मंत्री ॲक्शन मोडवर आलेले आहेत आणि आता खोट्या बांधकाम कामगारांची खैर नाही आणि दलालाचा जे सुळसुळाट सुटला आहे त्यांची पण खैर नाही. ओरिजिनल लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. माझ्या मित्रांनो आणि बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला या योजनेचा बराच लाभ मिळणार आहे. जसे की सर्वात प्रथम ऑनलाईन केल्याच्या नंतर आपल्याला बांधकाम कामगार म्हणजे नोंद केल्याच्या नंतर 1 रुपयाची फी करायची, फी भरायची आहे. फी भरल्याच्या नंतर आपल्याला मंजूर झाल्याच्या नंतर आपल्याला एक पेटीचा संच मिळणार आहे व दुसऱ्या नंबरला आता बांधकाम कामगाराला त्यांना भांड्याचा संच मिळणार आहे. आणि नवीन बांधकाम कामगार ह्यानंतरचे जे नोंदणीकृत असतील त्यांना प्युरिफायर पाण्याचे फिल्टर मिळणार आहे व तसेच बरेच त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती आहे, जसं की अपघात विमा योजना आहे, जसं की हेल्थ केअर म्हणजे त्यांच्या रक्ताची तपासणी केल्याच्या नंतर त्यांच्या रक्तामध्ये काही आढळले तर त्यांना गोळ्या त्यांच्या घरपोच, त्यांना मेडिकल त्यांच्या घरपोच मिळणार आहे. याची सर्व बांधकाम कामगारांनी नोंद घेतली पाहिजे. व माझ्या मित्रांनो, यानंतर खऱ्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. खोटे बांधकाम कामगार यातून अपात्र करण्यात येणार आहेत. सर्वात मोठी बातमी Organic mahiti YouTube चॅनलवर सर्वात प्रथम तेही मित्रांनो Organic mahiti आपल्याला फक्त Organic mahiti YouTube चॅनलवर सर्वात प्रथम बांधकाम कामगार महामंडळातून काय हालचाली चालू आहेत, त्यांचे काय पुढील पाऊल घेणार आहेत, त्याची संपूर्ण माहिती सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti YouTube चॅनलवर घेण्यात येणार आहे आणि घेण्यात चालूच आहे. तरीही खरे बांधकाम कामगारांना भ्यायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या बांधकाम कामगारांचे जे लोकेशन आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांचं व्हेरिफिकेशन करून ते खरेच बांधकाम कामगार आहेत का याची चौकशी होणार आहे. यानंतर जे नोंदणी करतील त्या बांधकाम कामगारांची चौकशी होऊनच त्यांना अप्रुव्हल मिळणार आहे. याची सर्व बांधकाम कामगारांनी नोंद घेतली पाहिजे आणि सर्व मित्रमंडळींनी नोंद घेतली पाहिजे, कारण या अगोदर खोटे बांधकाम कामगार बरेच नोंदी झाल्या आहेत.
त्या नोंदीला आता अपात्र करण्यात येणार आहे. हळूहळू हळूहळू ते नोंदी अपात्रमध्ये जाणार आहेत. आता बांधकाम कामगार यांना बऱ्याच योजना मिळणार आहेत. जसे की आता उदाहरणार्थ पेटीसाठी बांधकाम कामगारांना त्या ऑफिसचे हेलपाटे मारायची गरज नाही. आता तुम्हाला तुमच्या तालुक्याला एक केंद्र देण्यात आलेलं आहे, त्याच्याशी जाऊन तुम्ही संपर्क साधावा व तुमच्या शिष्यवृत्तीसाठी पण तुम्हाला त्याच केंद्रावरील संपूर्ण काम करण्यात मिळणार आहे. माझ्या बांधकाम मित्रांनो, तुम्ही कष्ट करता व तुमच्या कष्टाला शासन आता बरेच काही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला लाभ देणार आहे. याची सर्व बांधकाम कामगारांनी नोंद घेतली पाहिजे व यानंतर खोट्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, याची खरी अवस्था आहे व खरोखर याची चौकशी ही होणारच आहे. याची चौकशी 100% होणार आहे. दलालाची आता खैर नाही. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.